मित्रांनो, वेड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राया आता ललिताचा फोटो दाखवत म्हणतो, अंकुश सरांनी मला हा फोटो दिला होता जय घोरपडेच्या बायकोचा. त्यावेळी आता तो फोटो पाहून सर्वांना धक्का बसतो. रुजुता म्हणते, हो ना, बरोबर आहे, कारण हा ललिताचाच फोटो आहे. आता जीजी विचारते की खरं खरं सांग मला ललिता, हे खरं आहे का? कोण आहे हा जय आणि त्याचा तुझ्याशी काय संबंध आहे? तेव्हा ललिता आता खूप घाबरते आणि ती काहीही बोलत नसते, फक्त आणि फक्त रडत असते. जीजी तिला फोर्स करते, अगं बोल ललिता, नक्की कोण आहे हा जय घोरपडे तुझा, कोण लागतो कोण तुझा तो? तेव्हा ललिता म्हणते की राया हा खरं बोलतोय. हे ऐकल्यानंतर आता सर्वांना मोठा धक्काच बसतो आणि जयचे तर डोळेच आता पांढरे होऊ लागतात, कारण तो खूप रागात आता ललिताकडे पाहतो. शेवटी त्याचं सर्वांसमोर सत्य ललिताने उघड केलेलंच असतं. त्यानंतर ललिता सांगू लागते की जय आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम होतं, पण याला तर माझ्याशी कधीच लग्न करायचं नव्हतं, याला फक्त माझा फायदा घ्यायचा होता आणि जे त्याने केलं सुद्धा. याच्याबरोबर लग्न करायचं होतं, परंतु याने नेहमी नकारच दिला. त्याचबरोबर याच्यापासून मला दिवस गेले आणि जेव्हा मी त्याला ही परिस्थिती सांगितली की मला दिवस गेले आहेत, माझ्याबरोबर लग्न करण्यासाठी नकारच देत होता आणि त्यानंतर मला काय करावं सुचेनासं झालं. मग माझ्या भावाला जेव्हा याबद्दल समजलं तो माझ्या मदतीसाठी लगेच पुढे आला. पत्रकार होता आणि त्याने जयला धमकी दिली की जर माझ्या बहिणीबरोबर लग्न केलं नाही, हे जे कारस्थान तू केलं आहे ना ते स्वतः निपटलं नाही तर मग मी तुझी बातमी तिथे पेपरमध्ये छापून आणेन. मग याच्या सरकारी नोकरीचा प्रश्न होताच, म्हणून तो घाबरला आणि घाबरूनच माझ्याबरोबर लग्न करण्याचा डिसिजन घेतला. माझ्या भावाच्या भीतीने तो लग्न करायला तयारसुद्धा झाला. आमचं लग्न कोर्टामध्ये झालं रजिस्टर पद्धतीने आणि माझ्या भावाने इतर लोकांना, त्याचबरोबर डिपार्टमेंटमधील जेवढे याचे सहकारी होते तेवढ्या लोकांना बोलवून रिसेप्शनसुद्धा केलं. तेव्हा आता ती लग्नाचं मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा दाखवते. ते पाहताच सर्वांना मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता मंजिरी ही जयकडे खूप रागात पाहते तर रायासुद्धा. जीजी आणि नानांना अजूनही विश्वास नसतो की हा जय एवढा खोटारडा आहे. तो मॅरेज सर्टिफिकेट हे त्यांच्यासमोर असतं. तेव्हा नाना ते मॅरेज सर्टिफिकेट पाहतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसतो. माझं लग्न झाल्यानंतर मी ह्याच्या घरी गेले. तेथे गेल्यानंतर लगेच याने मला मारहाण करायला सुरुवात केली आणि अक्षरशः माझा छळ करायला सुद्धा सुरुवात केली. एवढंच नाही तर या निर्दयी माणसाने जबरदस्तीने माझं बाळसुद्धा पाडलं. हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर ती आता रागातच म्हणते की या निर्दयी माणसाने माझ्या पोटावर अक्षरशः लाथ मारली आणि एवढं करून तो शांत बसला नाही. त्याने माझ्या भावाला एकदा एका कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं. तेव्हा आता ललिता जे काही सांगते ते पाहून सर्वजण घाबरलेले असतात.
जय किती निर्दयी आहे, स्वतःच्या पोराला याने मारलं हे सगळ्यांना आता समजतं. त्यामुळे मंजिरी आणि राया त्याचबरोबर नाना आणि जीजी हे खूपच रागात आता जयकडे पाहत असतात. त्यावेळी जय लगेच आता आपलं तोंड लपवू लागतो. त्यानंतर ललिता सांगू लागते की एके दिवशी काय झालं की याने माझ्या भावाला बोलवलं आणि मग माझा भाऊ म्हणाला की आता तुमचं लग्न झालंय, काही प्रॉब्लेम नाही ना. मग आता जयला त्याची खुन्नस काढायचीच असते, कारण जयने काय केलं, माझ्या भावाला बोलवलं तर बोलवलं आणि म्हणाला की मी माझ्या आयुष्यात खूप दुःखी आहे तुझ्या बहिणीबरोबर. तेव्हा माझ्या भावाला धक्का बसला आणि तो रागातच म्हणाला की दाजी तुम्ही हे काय बोलताय. तेव्हा जय आता नशेत असतो आणि म्हणतो की हो मी खरं बोलतोय, मी काय भीतोय का कुणाला. तेव्हा माझा भाऊ म्हणतो की काय झालं नक्की, असं काय घडलं तुमच्या दोघांमध्ये. तेव्हा मला तुझ्या बहिणीची फक्त तिला अवकात दाखवायची होती असं जय म्हणतो. कारण पोलीस स्टेशनमध्ये येऊन या जय घोरपडेचा सर्वांसमोर अपमान केला आणि तुझी बहीण अगदी उद्धटपणे माझ्याशी बोलली. ह्या असल्या माजोरड्या बायकांना माझ्या खूप डोक्यात जातात आणि मला हे सहन नाही होत आणि मी तेच करत होतो, तिला तिची अवकात दाखवत होतो, पण साल्या तू मध्ये आला, आता तुला शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा जय आता तेथे असणारी लगेच रशी घेतो आणि ललिताच्या भावाचा गळाच त्या रशीने आवळू लागतो. तेव्हा दाजी हे तुम्ही काय करताय असं तिचा भाऊ त्याला विचारतो. तेव्हा तो म्हणतो तू मला घाबरवत होतास ना, आता बघ मी काय काय करतो ते. तेवढ्यातच तेथे आता ललिता येते आणि म्हणते जय काय करत होतात तुम्ही, माझा भाऊ आहे आणि तुम्ही त्याला मारायला निघालात. तेव्हा तिचा भाऊ आता तेथून पळून जातो आणि मग जय लगेच आपली गन काढतो आणि त्याच्या पाठीमागे धावायला निघतो. मग आता ललिता खूपच घाबरते आणि जयला अडवण्याचा प्रयत्न करते, पण जय आता ऐकत नाही. तो आता तिच्या भावाला गाठतोच आणि विचारतो काय रे तुला खूप मस्ती आली का, आज ना तुझी मी मस्तीच उतरवतो असं म्हणून जय हा खूप चिडलेला असतो आणि तो नशेत देखील असतो. त्यानंतर आता तो म्हणतो अगोदर मी तुला संपवतो आणि मग तुझ्या बहिणीला संपवणार, आज तुझा एन्काउंटर झालाच समजायचं असं म्हणून तो लगेच गन तिच्या भावाला दाखवतो. ललिता सांगू लागते माझ्या भावावर याने 2-3 गोळ्या झाडल्या आणि त्याचा खून केला, मी हे प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं आणि मग नंतर मी जोरात दादा असं ओरडले आणि तो माझ्यावर गन रोखून होता, परंतु मी तेथून त्याच्या तावडीतून निसटले. जयनेच माझ्या भावाला मारला आहे असं सर्वांना आता ती सांगते. त्यावेळी तेथे असणाऱ्या प्रत्येकाला मोठा धक्का बसतो. जयचं रूप नक्की कोणतं आहे हे जिजीलाही समजत नाही की नानालाही. माझ्या भावावर याने कसले कसले आरोप केले आणि बंदूक घेऊन हा पळून जातोय माझा भाऊ असे आरोप त्याच्यावर केले आणि म्हणूनच मी त्याचा एन्काउंटर केला असं आता जयने खोटं खोटं पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं आणि हीच ती केस 303, कारण ही केस पूर्णपणे फेक होती आणि माझा भाऊ पूर्णपणे निर्दोष होता असं ललिता सर्वांना अगदी तळमळीने सांगत असते. त्याच्यावर कोणताही गुन्हा नव्हता हो, तरी पण याने फसवून मारलं माझ्या भावाला. याने माझ्या भावाला मारलं तर मारलं आणि खोटी केस त्याच्यावर केली. माझी गन घेऊन पळत होता, याला मलाही मारायचं होतं. मग कशीबशी त्याच्या तावडीतून मी जिथे दिसेल ना वाट तिकडे पळत जात होते, याच्यापासून लपत होते. हा कधीही माझ्यापर्यंत येऊन पोहोचला नाही. त्यानंतर मी इथे कशीबशी काम करण्यासाठी आले तर तो इथे सुद्धा येऊन पोहोचला आणि इथे सुद्धा पुन्हा हेच चालू आहे याचं. हा कोणाच्या तरी आयुष्याची अगदी राख रांगोळी करायला निघाला आहे माणूस, असं म्हणून ती त्याला निर्लज्ज नालायक असं म्हणते आणि जयची सर्वांसमोर अगदी सुनावून इज्जतच काढते. जयला आता खूप राग आलेला असतो आणि तो रागातच ललिताकडे पाहू लागतो. तेव्हा आता जयचं एवढं मोठं घाणेरडं सत्य ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सर्वजण रागातच जयकडे पाहू लागतात. कुणालाही माहीत नसतं की जयने एवढं मोठं कारस्थान केलं आहे आणि हा पोलीस असून एवढा कारस्थानी आहे. मंजिरीचा तर आता त्याच्यावरचा विश्वासच पूर्णपणे उडालेला असतो आणि राया त्याचे मित्र हे रागातच आता जयकडे पाहत असतात. तेव्हा आता जीजीचा राग खूप अनावर झालेला असतो. माझ्या लेकीला हा फसवायला निघाला, माझ्याबरोबर खोटं बोलला, मला फक्त आई आई म्हणतो आणि माझ्या लेकीबरोबर खोटं फसवून तिच्याबरोबर लग्न करतो असं आता जीजीला समजतं. त्यामुळे जीजी आता सणकण त्याच्या कानाखाली मारते आणि त्याला विचारते, जय तू मला आई म्हणतोस ना, मग सांग बरं खरं सत्य नक्की काय आहे? म्हणजे तुला खरं माझ्या मंजिरीबरोबर लग्न करायचंय की तिलाही असंच फसवायचंय? खरं बोल नाही तर बघ मग. जेव्हा आता जीजी म्हणत असते ना तेव्हा मात्र आता जयला काही सुचत नसतं. सर्वांचा अपमान त्याच्यासमोर झालेला असतो. तेव्हा आता राया म्हणतो, घोरपड्या बघ, मी तुला म्हटलं होतं ना की तुझं लग्न मी मंजिरीबरोबर होऊ देणार नाही म्हणून. त्यावेळी आता मंजिरी रायाकडे पाहतच राहते आणि मग नंतर जय हा लगेच डाव उलटवण्याचा विचार करतो आणि म्हणतो, जीजी हे बघ, हे जे बोललंय ना रायाने सांगितलं, या ललिताने सांगितलंय ना, ते सगळं म्हणजे सगळं खोटं आहे. तेव्हा हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. पण आता राया काय म्हणाला तू ऐकलंच असेल ना गं जीजी, मी तुला आई मानतो, मी तुझ्याबरोबर का खोटं बोलू? अगं राया आत्ता काय म्हणाला की मी तुझं लग्न होऊ देणारच नाही या मिस फायर बरोबर, म्हणजे मंजिरी बरोबर. पण त्याने हे लग्न मोडण्यासाठी काय काय कृती केली हे तू बघतच असशील ना, म्हणजे काय काय त्याने कारस्थान रचलंय हे बघ ना तू. आता माझं आणि मंजिरीचं लग्न मोडण्यासाठी त्याची मजल कुठपर्यंत गेली, एवढे पुरावे त्यांनी खोटे गोळा केले आणि या ललिताला सुद्धा इकडे घेऊन आला. पण ही ललिता माझी कोणच नाही आहे आणि तुला जे काही सांगायचं ते तू सांग रे, असं आता रायाला तो म्हणतो आणि ललितालाही म्हणतो, जेवढ्या खोट्या कहाण्या रचायच्या असतील ना तेवढ्या रच तू, असं म्हणून तो आता दोघांनाही खोटं पाडण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र मंजिरी ही खूपच रागात जयकडे पाहत असते. जीजीला पण काही समजत नसतं. त्यानंतर शशिकला मनातच विचार करते की हा जय अजून किती खोटं बोलणार आहे काय माहीत, किती कहाण्या रचणार आहे काय माहीत, आता याचं खोटं पितळ उघड पडायला नको म्हणजे झालं, असं म्हणून आता तिलाही टेन्शन येतं, कारण हा जर अजून काही पचकला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या भीतीने जरा शशिकला घाबरते. कारण जय कसा आहे ना हे शशिकलालाच माहीत असतं आणि जय फक्त आणि फक्त मंजिरीला आणि तिच्या घरच्यांना फसवण्याचा प्रयत्न करत असतो हे बरोबर आता रायाच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर तो आता सांगतो की तुला माहिती आहे का गं जीजी, अगं मला असं वाटतंय ही जी मुलगी आहे ना ललिता, तिलाही या रायानेच इकडे धाक दाखवून बोलवलं असेल, सुरीचा किंवा चाकूचा वगैरे. राया कसा आहे तुला तर माहीतच असेल. तेव्हा जीजी आता रायाकडे पाहू लागते. आता कुणावर विश्वास ठेवावा आणि कुणावर नाही हेही जीजीला कळत नाही. त्यानंतर मंजिरी तर रडू लागते. निखिलला आणि रुजुताला देखील आता या भामट्या जयचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर जय मोठ्या तोऱ्यातच ललिता पुढे जाऊन उभा राहतो आणि तिला म्हणतो, इथे तुला कोणाचाही धाक नाही आहे, तू बोल ग फक्त, तुला या रायाने धमकवलंय ना, तू फक्त बोल, आम्ही सगळं बाकीचं हँडल करतो. तेव्हा रागातच आता जय म्हणत असतो, बघ बरं आजूबाजूला तू कुणाला घाबरतेस का, की तुला कोणी धमकी देतंय, बघ बरं आजूबाजूला कोण कोण आहे तुझ्या, असं म्हणून तो तिला चांगलंच असा कोंडीत पकडत असतो. तेव्हा आता ललिताच इकडे तिकडे पाहू लागते, कारण तिलाही समजत नाही हा नक्की जय काय म्हणतोय, कारण आता हा डाव पुन्हा पलटवतो की काय अशी भीती आता तिला वाटू लागते. तर मंजिरी आता रडू लागते, कारण जयने पुन्हा पलटी खाल्लेली असते. त्यानंतर आता ललिता ही खूपच रडू लागते, कारण जय सारखाच तिला त्या प्रश्नाचं उत्तर विचारत असतो, जाब विचारत असतो, मी नक्की कसा आहे हे सांग, तू जे काही बोलली ते कुणाच्या तरी दबावाखाली येऊन बोलली हे सांग. तेवढ्यातच आता लगेच तेथे जयची काही माणसं येतात आणि ललिताचे बाबा असतात ना साधे भोळे, ते सुद्धा तेथे येतात. तेव्हा बाबांच्या पाठीवर अशी गंड रोखलेली असते जयच्या माणसांनी, हे बरोबर ललिता आता पाहते. तिच्या बाबांचाही आता नाईलाज झालेला असतो. ललिताला हे पाहून खूप मोठा धक्का बसतो आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते.
ती आता खूप रडू लागते आणि रागातच जयकडे पाहते. जयने आता अप्रत्यक्षरित्या का होईना तिला बरोबर आता बाबांना मारण्याची धमकी देऊन खोटं सांगायला सांगतो आणि मग नंतर आता जय तिच्याकडे पाठ करतो तेव्हा मनातच आता ललिता विचार करू लागते, तर मी काही खरं सांगितलं आता ह्या जयचं सत्य तर खरंच खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यानंतर आता ललिता खूपच घाबरते आणि म्हणते, आत्ता मी जे काही बोलले ना ते सगळं काही खोटं होतं. हे ऐकताच आता जयला आनंद होतो तर राया आणि त्याच्या मित्रांना खूपच मोठा धक्का बसतो, कारण रायाच्या मित्रांनी एवढा जीवाचा आटापिटा करून मिस फायरचं लग्न थांबवण्यासाठी जो काही प्रयत्न केलेले असतात ना ते आता पूर्णपणे व्यर्थ गेलेले असतात. तेव्हा राया आता ललिताकडे पाहतच राहतो. तर जिजी, शशिकला आणि त्याचबरोबर नाना या तिघांनाही खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो आणि त्याचबरोबर मंजिरीला देखील, कारण ललिता आत्ता जे काही बोलत होती ते काय होतं आणि आत्ता असं काय बोलतीये हेच आता कोणाला काही समजत नसतं. तेव्हा तर निखिल आणि रुजुता देखील ललिताकडे पाहू लागतात. मग आता ती पुढे म्हणते की रायाच्या नादाला लागून मी हे सगळं काही बोलले. आता तिला हे सांगताना सुद्धा त्रास होत असतो, परंतु आता तिचाही नाईलाज असतो, कारण आता तिच्या बाबांचा जीव धोक्यात असतो. जयने खूप मोठा आता गेम पलटवलेला असतो. जयने कारस्थान करून आता तिच्या बाबांना बरोबर त्याच्या माणसांच्या मदतीने पकडून आणलेलं असतं आणि मारण्याची धमकी दिलेली असते. ऑलरेडी आता ललिताने भाऊ गमावलेला असतो, त्यामुळे काहीही झालं तरी तिच्या बाबांना तिला गमवायचं नसतं आणि म्हणूनच आता रायाची साथ न देता ती जयच्या बाजूने म्हणते की हो, म्हणजे मी आत्ता जे काही बोलले ना ते खोटं बोलले. आता रायाच्या डोक्यात तर मुंग्या येऊ लागतात, त्याला काहीही समजत नाही हे नक्की काय होतं ते, कारण आपण एवढ्या विश्वासाने या ललिताला इकडे आणलं जयच्या बायकोला आणि ही आत्ता अशी जबानी फिरवतीये, याचाच आता रायाला खूप मोठा त्रास होऊ लागतो. तेव्हा जिजी देखील आता ललिताकडे पाहतच राहते. मग नंतर राया विचारतोय, तू अशी खोटं का बोलतेस ग लगेचच्या लगेच? जय आता लगेच त्याला अडवतो आणि म्हणतो, अरे थांब, आता अजिबात तू राया पुढे येऊ नकोस. आता कोण बोलेल माहिती आहे का, ती बोलेल आणि तू ऐकायचं, समजलं? मग आता राया आणि जयमध्ये जरा झटापट होणार असते. त्याचवेळी आता जिजी म्हणते, थांबा, आता मला ह्या ललिताच्या तोंडून सगळं काही ऐकायचं आहे, असं म्हणून ती रायाला व जयला या दोघांनाही अगदी शांत करते. हा बोल ग, असं जिजी रागातच म्हणते. त्यावेळी आता लगेच ती सांगू लागते की रायाने मला खोटं बोलायला सांगितलं आणि हा सगळा काही त्याचाच प्लॅन होता, असं खोटं आता सांगितल्यानंतर तिला रडूसुद्धा आवरत नाही, कारण आता एका मुलीचं आयुष्य वाचवण्यासाठी तिने जी धडपड केलेली असते ती सगळी निरर्थक ठरलेली असते. मंजिरीचं लग्न फायनली आता जयबरोबर होणारच असतं. पुढे आता मंजिरी ही ललिताकडे पाहू लागते. तेव्हा आता जयला बदनाम करण्यासाठी आणि हे लग्न थांबवण्यासाठी हे सगळं कारस्थान फक्त रायाने केलं होतं आणि मला धमकी दिली होती असं आता ललिता म्हणते. तेव्हा सगळेजण रागातच रायाकडे पाहू लागतात. आता जयने धमकी दिल्यामुळे त्या बिचाऱ्याला ललिता तोंडावर पाडते. तेव्हा आता मंजिरी विचारते, काय गं, हा सगळा त्याचा प्लॅन होता तर तू का खोटं बोललीस मग? तेव्हा रायाला घाबरून मी हे सगळं खोटं बोलले होते असं आता ललिता म्हणते. मग आता तरी तू का खरं बोलतीये असं आता मंजिरी विचारते. मग आता एका इमानदार पोलीस ऑफिसरची जी काही बदनामी होतीये ती मला नाही पाहावत असं आता ती म्हणते. तेव्हा मात्र जयला हसू आवरत नाही, तो आता गालातच हसत असतो. रायाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. बया अशी खोटी बोललीच कशी हा प्रश्न आता त्याला पडलेला असतो. राया आता डोक्यालाच हात लावतो. मग पुढे आता ललिता म्हणते की मी जयला मारहाण होताना पाहू शकत नाही ना, म्हणून मी असं खोटं बोलले होते. त्यानंतर आता मंजिरी विचारते, तो टॅटू त्याचं काय मग? तू जय नावाचा टॅटू जो कोरून घेतलाय, गोंदवलाय, त्याचबरोबर ते मॅरेज सर्टिफिकेट, हे लग्नाचे फोटो, त्याचं काय गं? तेव्हा आता ती काहीही बोलत नसते. मग आता जय म्हणतो ते सगळं खोटं आहे आणि रायानेच तो टॅटू गोंदवून घेतला असेल. आणि हा म्हणतोय की तो फोटो अंकुशने पाठवला, परंतु या फोटोचा जुगाडसुद्धा ना त्यानेच केला असेल. तो काय काहीही करू शकतो. आजकाल डिजिटल युगात काहीही कुठेही कुणाबरोबरही सेटिंग लावता येते आणि गुन्हेगारीच्या जगातला तर हा अगदी राजा आहे. आता गुन्हेगार असं बोलल्यामुळे रायाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि तो रागातच जयवर अगदी धावूनच जाणार असतो. त्यानंतर जय म्हणतो, कुणालाही घाबरवणं धमकावणं याला काही अवघड नाही. अहो जीजी, मी तर हिला ओळखत सुद्धा नाही. मगाशीच मी पाहिलं हिला जेव्हा चोरी करताना ती पकडली गेली ना, अगदी तेव्हाच. आणि अशा गरजू बायका असतात ओ, पैशांची गरज करण्यासाठी काही पण करतात. आता लग्नघर म्हटल्यानंतर दागिने तर येतीलच, या दागिन्यावर डल्ला मारायचा आणि इथून पळून जायचं हा तर त्यांचा मोटिव्ह असतो. आता ही चुकून पकडली गेली, मग हिची गरज तरी कशी भागणार? तेव्हा ललितावर असा आरोप केल्यामुळे ती बिचारी खूप रडू लागते. त्यानंतर आता पुढे जय म्हणू लागतो की रायाने हिला तर बक्कळ पैसे दिले आणि ही सुद्धा अगदी पैसे घेऊन तयार झाली सगळं करायला. मग नंतर तो स्वतःची बाजू सेफ करत म्हणतो, जीजी ही तुमच्या घरी कामाला आली आणि काम करता करता जे मंगळसूत्र चोरीला गेलं होतं मी होतो तिकडे, मग तेव्हा ही का नाही बोलली? जीजीला तो विचार करायला भाग पाडतो आणि मीच कसा खरा आणि राया कसा खोटा, त्याचबरोबर ही ललिता कशी खोटी हे सांगण्याचा सतत प्रयत्न करतो. पुढे आता तो म्हणतो की जेव्हा मी तेथे होतो ना जीजी, तेव्हा मी हिचा पती नव्हतो का? आता अचानक पती कसा झालो हिचा, तूच सांग बरं जीजी. मग आता जीजी ललिताकडे पाहतच राहते. मग मगाशीच हिने सांगायचं ना की हा माणूस खोटारडा आहे, की याच्याशी तुमच्या मुलीचं लग्न लावू नका, याने मला फसवलंय, हा बोगस माणूस आहे, असं काहीच ती बोलली नाही. ती मुकी म्हणून या घरात राहत होती, कारण सिंपती मिळावी ना म्हणून. आता अचानक हिला असा कंठ फुटलाच कुठून? अहो, या रायाने अंकुशला फितवून माझ्या विरोधात बोलायला लावलं आणि ही तर बिचारी मोलकरीण. मला जीजीने सांगितलं, मग मला दया आली, मी हिला सोडून दिलं. तुझ्या म्हणण्यानुसारच मी तिला तिकडे बाहेर सोडलं आणि मग नंतर हा तिला तिकडे बस स्टँडवर भेटला. मग रायाने काय अगोदरच माझ्याबद्दल अशा अफवा पसरवून ठेवल्या होत्या की जय घोरपडेची या लग्नाअगोदर एक बायको होती आणि मग काय प्लॅन तयार झाला आणि हिच्या हातावर एक टॅटू काढला आणि तो तिला डायरेक्ट तिथेच या लग्न मंडपामध्ये माझं आणि मंजिरीचं लग्न मोडण्यासाठी घेऊन आला. आता रायाला या घोरपड्याचा ना खूप राग आलेला असतो. रागातच तो आता त्याच्याकडे पाहत असतो. ललिताने सुद्धा शब्द फिरवल्यामुळे बिचारा राया आता तोंडावरच पडतो. आता झालं सगळं तुमच्या समोरच आहे, कारण राया म्हणाला होता ना की हे लग्न मोडण्यासाठी ना मी काहीही करू शकतो. त्याला हेच करायचं होतं, फक्त लग्न मोडायचं होतं. कशा पद्धतीने काय त्याने असा अचानक प्लॅन केला आणि हे सगळं घडवून आणलं. ते आता तो म्हणू लागतो, जीजी अगं जेव्हा फोन आला होता ना रायाला की जय घोरपडेची बायको याच घरामध्ये आहे, म्हणजे तुमच्या घरात, तेव्हा ही नक्की होती तरी कुठे, कारण सगळ्यांचे हात चेक झाले. तेव्हा टॅटू सापडला का? नाही सापडला ना, तेव्हा ही तर घरीच होती बरोबर ना, आणि आज अचानक हा टॅटू दिसला का? हा सगळा रायाचा प्लॅन होता. तेव्हा जीजी आता खूपच रागात रायाकडे पाहू लागते. राया बिचारा एकदम शांत झालेला असतो. त्यानंतर जय म्हणतो की राया स्वतः अडकला तर अडकला आणि या बिचाऱ्या ललिताला सुद्धा अडकवलं त्याने. याचा उद्देश एकच होता, इथे यायचं आणि मुहूर्त टाळायचा, बस, बाकी काही नव्हता याचा उद्देश. त्यानंतर जय म्हणतो, मंजिरी काहीही झालं तरी मला तुझ्याशी लग्न करायचंय, पण फक्त तुझा विश्वास असेल तरच. तेव्हा मंजिरी आता कोंडीत अडकते, काय करावं तिला सुचत नाही. मग आता ती रायाकडे पाहू लागते. तेव्हा मंजिरीला आता काय करावं सुचत नाही. जीजी मात्र रागातच मंजिरीकडे पाहू लागते. मग आता मंजिरी ही सुद्धा जीजीकडे पाहत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये मंजिरीने शेवटी लग्नाला होकार दिल्यामुळे आता तिचं लग्न जयबरोबर होणार. आपली जीजी नाराज व्हायला नको म्हणून मंजिरीचा होकार असतो. दुसरीकडे राया आता विठुरायासमोर जाऊन बसतो आणि म्हणतो काहीतरी कर आणि माझ्या मिस फायरचं लग्न मोडू देत.
तेव्हा तेथे एक नंदी येतो. प्रत्यक्ष देवानेच त्याला कौल दिलेला असतो. तेव्हा नंदीला पाहून राया म्हणतो, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. नंदीकडे जात त्याला प्रेमाने कुरवाळत तो म्हणतो की आता मिस फायरच्या लग्नात जायचं आणि धुराळा उडवायचा. त्यावेळी आता घोरपड्या तू बोहल्यावर नाही तर शिंगावर बसणार असं म्हणून राया स्वतःच्या अंगावर आता गुलाल उधळून घेतो. आता रायासह लगेच तो नंदीसुद्धा लग्नामध्ये असे गोंधळ घालतात आणि घोरपड्याची वाट लावतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.